नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. कल्याणमध्ये marathi कुटुंबाला मारहाण प्रकरणात मोठी अपडेट समोर आलेली आहे. त्या निर्णयामुळे आता शुक्ला कुटुंबाच्या अडचणी आणखी वाढल्या आहे. नेमकं त्याच विषयी आज आपण बोलणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. कल्याणमध्ये असलेल्या एका सोसायटीमध्ये दोन दिवसांपूर्वी शेजारी राहणाऱ्या दोन परप्रांतीय कुटुंबांनी आणि गावगुंडांनी एका marathi कुटुंबाला लोखंडी रॉडने बेदम मारहाण केली होती. हे प्रकरण चांगलंच तापलं होतं. याचे पडसाद विधानसभेत देखील उमटले. त्यानंतर पोलिसांकडून या प्रकरणातील आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी आतापर्यंत या प्रकरणात एकूण सहा आरोपींना अटक केली आहे. आरोपींमध्ये मुख्य आरोपी असलेला akhilesh shukla, त्याची पत्नी गीता शुक्ला यांच्यासह सुमित जाधव, दर्शन बोराडे आणि पार्थ जाधव, त्यासोबतच विवेक जाधव अशा सहा जणांचा समावेश आहे. दरम्यान पोलिसांनी जेव्हा आरोपींना कल्याण न्यायालयात हजर केलं तेव्हा शुक्ला कुटुंबाचं वकीलपत्र कोणीही घेऊ नये असा निर्णय marathi वकिलांनी घेतला आहे. त्यामुळे आता शुक्ला कुटुंबियांच्या अडचणीत वाढ होण्याची दाट शक्यता आहे. नेमकं आता हे प्रकरण काय आहे याविषयी आपण बघूया. कल्याणच्या योगीधाम परिसरातील अजमेरा हाईट्स इमारतीमध्ये काही कारणांमुळे दोन परप्रांतीय कुटुंबांमध्ये वाद सुरू होता. हा वाद सोडवण्यासाठी गेलेल्या धीरज देशमुख यांना व त्यांच्या कुटुंबाला या दोन कुटुंबांकडून शिवीगाळ करत लोखंडी रॉडने मारहाण करण्यात आली. विशेष म्हणजे बाहेरून माणसं मागवून घरात घुसून या कुटुंबाला मारहाण करण्यात आली. त्यानंतर हे प्रकरण चांगलंच तापलं. याचे पडसाद थेट विधानसभेत उमटले. या प्रकरणावर बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं की महाराष्ट्र आणि मुंबई ही marathi माणसांची भूमी आहे. मुंबई ही आर्थिक राजधानी असल्यामुळे इथे देशभरातून लोक येत असतात. ते गुण्यागोविंदाने राहतात. अनेक जण marathi सण देखील साजरे करतात. मात्र अशा काही लोकांमुळे या सामाजिक सलोख्याला गालबोट लागते. एखाद्याने काय खायचे याचे स्वातंत्र्य संविधानाने दिले आहे, पण अशा प्रकारे रोखण्याचा कोणालाही अधिकार दिलेला नाही. या आधारावर भेदभाव मान्य नाही. अशा तक्रारी आल्यास त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल असं देखील विधानसभेत फडणवीस यांनी म्हटलं होतं. दरम्यान त्यानंतर या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेल्या akhilesh shukla याचं निलंबन करण्यात आलं असून त्याला अटक करण्यात आलेली आहे. तर याविषयी तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतं हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या C M Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन बातम्यांसह, तोपर्यंत धन्यवाद.